सुनेत्राताई पवार व विजयसिंह पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वृद्धाश्रमात मिष्ठान्न भोजन. सालाबादप्रमाणे याही वर्षी सौ सुनेत्राताई पवार व विजयसिंह पवार यांचा वाढदिवस पंढरपूर आणि परिसरात सामाजिक उपक्रमानं साजरा करण्यात आला. वाढदिवस म्हटलं की आपल्या नजरेसमोर उभं राहतं ते म्हणजे डीजे, ढोल, ताशे, बॅनरबाजी आणि भला मोठा अनाठाई खर्च. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आजकाल वाढदिवस साजरा करणं हा ट्रेंड सुरू झालाय. त्यामुळे तरुण वर्ग भरकटत चालल्याचं वयोवृद्ध आणि नागरिकांमधून बोललं जात आहे. मात्र वाढदिवसानिमित्त पंढरपूर येथील रामकृष्ण हरी वृद्धाश्रमातील वृद्धांना मिष्ठान्न भोजन देत सामाजिक जाणीवेतून सर्वांनीच वाढदिवसाचा अनाठाई खर्च टाळून गोरगरिबांना मदत केली पाहिजे असं आवाहन करत युवक नेते सुनंजय पवार परिवारानं केलं होतं. त्याचीच दखल घेत काल सुनेत्राताई पवार व विजयसिंह पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वृद्धाश्रमात मिष्टान्न भोजन देण्यात आले. यावेळी शामराव साळुंखे, ऋषिकेश आगवणे, मनीष कुलकर्णी, रणजित कदम, अमित अवघडे, शुभम थोरात उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन रुक्मिणी प्रतिष्ठान पंढरपूर यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. मागील अनेक वर्षापासून आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो या उदात्त हेतूनं सौ सुनेत्राताई पवार व विजयसिंह पवार हे समाजसेवा करत आहेत. सुनेत्राताई पवार यांनी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून चांगला विद्यार्थी घडावा यासाठी शिक्षण क्षेत्रात मोठं योगदान देत आहेत. याचबरोबर त्यांनी बँकेच्या माध्यमातूनही सामान्य नागरिकांचा आर्थिक स्तर उंचावण्याचं काम करत आहेत. त्यांनी रुक्मिणी प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व क्षेत्रातील मान्यवर मंडळींकडून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.